रुईभर या ठिकाणी एका शेतकऱ्याचा मृत्यू झालेला आहे. आज तिसरा दिवस आहे.
आम्ही बाहेर कुठं असं अ, त्यांना विसर्जन करण्याऐवजी आपल्या श आपल्या शेतामध्ये आपली झाडं फळाची लावावी आणि त्या ठिकाणी त्यांना विसर्जन.
मला काय वाटतं या संकल्पनेबाबत?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीला आम्हाला असं वाटलं की वडिलाचं बाहेर म्हणजे आ, विसर्जन करण्यापेक्षा एखाद्या नदीत वगैरे विसर्जन करण्यापेक्षा तसं तर दुष्परिणाम आहेच.
हं, इकडे या झाड, इकडे या. हं, हं.
पलंगावर झोपलेलं होतं, पडलं.
हं.
मग माझ्या भाऊ भाऊजाईनं सेवा केली, मी घडेल तशी केली.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी आता रुईभर गावात आहे आणि या रुईभर या ठिकाणी एका शेतकऱ्याचा मृत्यू झालेला आहे. आज तिसरा दिवस आहे. हेच अ, या ठि- ज्या ठिकाणी उभा आहे मी त्यांच्या शेतामध्येच आहे आता आणि इथं त्यांचा अंत्यविधीसुद्धा करण्यात आलेला आहे. मात्र आज तिसरा दिवस आहे. त्यांच्या अस्थी जी असते ते अस्थी टाकण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी कुठं तीर्थ तीर्थक्षेत्रामध्ये त्यांची अस्थी नेली जाते. मात्र तसं न करता या रुईभर गावामध्ये हेच झाड आणि या झाडाखाली इथं जे आहे ना खाली बुडाला, हे त्यांची अस्थी इथं पुरण्यात आलेली आहे आणि त्याच्यावर झाड लावण्यात आलेलं आहे. असं तीन झाडं लावलेत. आता हे पहिलं झाड आहे आणि दुसरं झाडसुद्धा याच ठिकाणी लावलेलं आहे. चार मुलं आहेत त्या शेतकऱ्याला. मी अ, ज्या ठिकाणी ती झाडं लावलेली आहेत त्या शेतामध्ये आलो आहे आता आणि चार मुलं आणि त्या चार मुलांनी हा एक वेगळा सं संकल्प राबवलेला आहे. एक मुलगा सैन्यामध्ये आहे त्यांचा. नेमकं काय संकल्पना आहे आणि कशी स संकल्पना सुचलेली आहे? उस्मानाबाद धाराशिव तालुक्यात तर रुईभर गाव आणि या रुईभर गावातच आहे मी आता. माझ्यासोबत कुटुंबीय आहेत त्यांचे. मात्र उस्मानाबाद जिल्ह्यात बातमी छोटी असो किंवा मोठी असो, बघायची असेल तर आता सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी सत्तावीस लाख आहेत. एक नंबरचं चॅनल आहे, सबस्क्राईब करा. अ, नेमकं थेट आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. नेमकं ही जी संकल्पना आहे ही कशी सुचली तुम्हाला सुरुवातीला? तुम्ही चार भाऊ आहेत आणि एक बहीण आहे तुम्हाला. आता झाडं लावले तुम्ही, वडिलाची अस्थी तिसरा दिवस आज, काय सांगाल?
अ, आम्हाला असं वाटलं की अ, निसर्गाच्या दृष्टिकोनातून आपण कुठंतरी एक अ, नवीन का प संकल्प केला पाहिजे. ज्या जुन्या परंपराला कुठंतरी निश्चित ठेवून एक नवीन संकल्पना आम्हाला सुचली की आपण आपल्या वडिलांची एक आठवण राहावी आणि अ, त्यासाठी आम्ही आज तिसऱ्या दिवसाची ते तिसरा दिवस होता आणि जे अ, हस्तीचा जे कार्यक्रम होता, रक्षा विसर्जनाचा जे कार्यक्रम होता, आम्ही बाहेर कुठं असं अ, त्यांना विसर्जन करण्याऐवजी आपल्या श आपल्या शेतामध्ये आपली झाडं फळाची लावावी आणि त्या ठिकाणी त्यांना विसर्जन करावं, अशी आम्हाला संकल्पना.
अच्छा, का सुचली पण संकल्पना ही? नेमकं काय कारण आहे याच्या मागं?
ह्याच्यामागचं कारण सगळ्यात पहिलं तर की अ, सध्या ग्लोबल वॉर्मिंग वॉर्मिंगमुळं की असं सिच्युएशन आहे की अ, बऱ्याच काही एन्व्हायरमेंटमध्ये अशा म प्रॉब्लेम आहेत, जेणेकरून कुठलंही समजा नदीमध्ये वा वाहत जात असताना म जनावर असतील, मुके जनावर असतील, ते पाणी पितात आणि दूषित प- वातावरण तयार होतं. मग अशा ह्याच्यातून आम्ही असं आम्हाला असं वाटलं की असं कुठंतरी विसर्जन करण्याऐवजी आपल्या शेतामध्ये ते वडिलांची आठवण पण राहील आणि एक अ, हा प्रकल्प एक नवीन असा मला सुचला.
तुम्ही सैन्यामध्ये आहात होतात तुम्ही, ते संकल्पना त्याच्या अनुषंगानं कसं वाटलं नेमकं काय याच्या मागचा उद्देश?
मी सैन्यामध्ये होतो, पंधरा मराठा लाईट इन्फंट्री बुरुज बटालियनमध्ये मी अठ्ठावीस वर्ष नोकरी केलो आणि as a Subedar major retire retire झालो. मग त्याच्यामध्ये आम्हाला असं दिसून आलं की आम्ही बऱ्याच ठिकाणी असं जात असताना असं वाटलं की कुठं नदीमध्ये काही टाकून दिलेले असतात, प्रेत असतात किंवा बरेच काही विसर्जन करतेवेळी व्यवस्थित विसर्जन होत नाही आणि हे वातावरणामध्ये हे दूषित परिणाम होतो ह्याचा. त्यासाठी आम्हाला असं वाटलं की आपण हे असं एक नवीन
तुम्ही त्या ठिकाणी होता त्यावेळेस काय असं निदर्शनास काही गोष्टी आल्या तिथं?
ज्यावेळेस आम्ही कानपूरला असताना आम्ही व्हिजिटसाठी किंवा आम्ही एक टूरसाठी आम्ही गेलो होतो काशी विश्वनाथला. काशीच्या ठिकाणी जे त्या ठिकाणी असं बरेच आम्हाला आढळून आलं की प्रेत कुठेही जळतात आणि त्याला विसर्जन क करतेवेळी हे असं काही वातावरणामध्ये किंवा नदीमध्ये प्रेत वाहून जात आहे, अर्ध अर्ध जळलेलं आहे, अर्ध वाहून गेलेलं आहे. हे थोडंसं कुठंतरी म मनाला लागलं होतं किंवा वाईट वाटलं होतं. मग त्या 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 दृष्टिकोनातून आम्हाला असं वाटलं की आपण हे असं काहीतरी वेगळं करावं.
आता हे कसं ह्याची निगा कसं करणार तुम्ही, व कसं नेमकं काय स्वरूप काय असणार आहे पुढे याचं?
ह्याच्या पुढं ह्याला पाणी वगैरे घालत राहणे आणि ह्याची निगा व्यवस्थित क ठेवणे, जेणेकरून पुढं आमची मुलं आहेत त्यांना एक आठवण राहील की झाडाखाली बसलं तर आपल्या आजोबाची आठवण त्यांना राहील, ते झाडाची फळं खातील आणि त्यांना असं वाटेल की आपल्या चुलत्यानी किंवा आपल्या वडिलांनी आपलं वेगवेगळं असं एक संकल्पना तयार केली होती, जेणेकरून ह्याचा एक वातावरणाला पण फायदा आहे, दूषित वातावरण होणार नाही आणि समाजाला पण एक वेगळा संदेश जाईल.
अच्छा,
ह्या दृष्टिकोनातून आम्ही हा प्रकल्प केला.
नक्कीच ही संकल्पना जी आहे ती चांगली आहे. काही भाऊ आणखीन सोबत आहेत आपल्या, काय सांगाल? तुमच्या वडिलाचं निधन झालं, आज तिसरा दिवस आहे आणि तीन झाडं लावलीत तुम्ही, चौघं भाऊ आहेत, एक बहीण आहे तुम्हाला, काय वाटतं या संकल्पनेबाबत?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीला आम्हाला असं वाटलं की वडिलाचं बाहेर म्हणजे विसर्जन करण्यापेक्षा एखाद्या नदीत वगैरे विसर्जन करण्यापेक्षा, तसं तर दुष्परिणाम आहेच नदीत विसर्जन करणंही, पण तिथं करण्यापेक्षा इथं समजा जर आपण झाड लावलं किंवा झाडाची, आणि विशेष म्हणजे आयुष्यभराची जोपर्यंत झाड जिवंत आहे तोपर्यंत तोपर्यंत माझ्या आज वडिलाची आठवण आली पाहिजे.
इकडे या झाडं, इकडे या.
आणि इथून जी पिढी आहे आमची, म्हणजे लेकरं वगैरे त्यांचे का ह्याचं नातवंसुद्धा असतील तर त्यांनासुद्धा वाटलं पाहिजे की ह्या ठिकाणी बसल्यानंतर म्हणजे जसं आम्ही सांगू आमच्या मुलांना तशी त्याची मुलं त्याच्या मुलांना सांगतील. जोपर्यंत झाडं झाड हजारो वर्ष जगू शकतं, तसं त्याच्यामुळं आम्हाला एक असं वाटलं की झाडाखालीच आपण इथं हस्ती वगैरे विसर्जन केलं पाहिजे आणि पर्यावरण ह्याच्यामधून संतुलन होतं, ही गोष्टी पुन्हा लक्षात आल्या पाहिजे.
अच्छा, तुम्ही तुम्ही आईवडिलांना काशीला घेऊन गेलते, मथुरा काशीला?
एक वेळेस काशीला गेलो होतो घेऊन, तरी दहा दहा सहा आठ दहा वर्ष झालं असेल. मिलिटरीमॅन त्यांची ड्युटी होती कानपूरला, कानपूरला असताना मग काशीला पहिलं म्हणायचे काशी क- कधीतरी आयुष्यात एकदा करावी, मी म्हाताऱ्या माणसाला ते असं विशेष वाटायचं आणि त्यांना पण समाधान वाटत होतं की आला अशा क्षेत्राला जाऊन अशा ठिकाणी जाऊन आपलं देवदर्शन किंवा आपलं चांगलं तिथं बघायला मिळेल किंवा तिथलं दर्शन काशी विश्वनाथचं दर्शन वगैरे होईल. मग मी गेलो इथून ट्रेननं घेऊन गेलो, भाऊ तेच होते, मग भाऊ आम्ही गाडी करून गेलो तिथं त्या ठिकाणी. पण असं लक्षात आलं त्या नदीत पाऊल टाकल्या टाकल्या सगळी राख आणि सगळी हाडच दिसत होती. अरे बापरे, म्हणजे तर लय नाही, आता आता स्वच्छ झाले जरा मधीपासून, पण <clears throat> असं बघितल्यानंतर मग आम्ही म्हणले सगळे आंघोळी वगैरे करायचे तर म्हणजे आंघोळ करतात काशीला गेले की थोडं साईडला जाऊ, जिथं जाईल तिथं राख दिसत होती.
हम्म.
मग साईडलाच गेल्यानंतर काय केलं, बोट करून गेलो तरी बी लांब आम्ही, तिथं पण तीच घाण होती.
अच्छा. हम्म.
पण तरी बी सगळ्यांना वाटतंय की बाबा गंगेमध्ये स्नान केलं पाहिजे, गंगेमध्ये न्हायलं पाहिजे आणि गंगेमध्ये स्नान केल्यामुळं पाप धुलं जातं, हे क- काही गोष्टी आहेत. पण तरी बी आमच्या वडिलाला तिथं सगळेच सगळे आंघोळ केले, पण तिथं जे वडिलाला आमच्या पाणी उतलं म्हणजे सगळं अंगावर इन्फेक्शन झालं.
हम्म.
इन्फेक्शन झालं होतं, मिलिटरी कमांड हॉस्पिटलला पुण्यामध्ये नेलं, तिथं नेल्यानंतर त्यांचा विलाज झाला, सगळं व्यवस्थित झालं. पण आपल्या वडिलाला ह्या गोष्टी घडल्यात, तर हे आता माझे वडीलच वारलेत, तर वडिलाला त्यावेळेस किती अ, दुःख झालं, किती इन्फेक्शन झालं, किती दुःख झालं ते आमच्या जीवाला आणि वडिलाच्या जीवाला माहिती. पण हे असं ह्याच्यापासून आपण नदीमध्ये विसर्जन करण्यापेक्षा म्हटलं वडिलाचीच हस्ती आपण काय करायचं की आपण वेगळा उपक्रम तयार करायचा आणि आप आपण आपल्या शेतामध्येच एक झाडं वगैरे तीन झाडं लावलेत आम्ही, झाडं लावायची आणि झाडं लावून तर इथून पिढी दुसरी पण पिढी आठवण ठेवील, ही असा उद्देश आम्ही.
काय संदेश असेल तुमचा लोकांना, आता नागरिकांना संदेश काय असेल तुमचा एकंदरीत? तुम्ही एवढं अ, असा एक वेगळा उपक्रम राबवतोय तुम्ही.
आता मला नागरिकाला एवढंच सांगायचं आहे की लोकांनी काय केलं पाहिजे की हस्ती किंवा म माणसाला वाटतं मी मी जाईन चांगलं म्हणजे पैसे खर्चन अशा ठिकाणी, असं काहीच करायचं नाही. जोपर्यंत आईवडील जिवंत आहेत तोपर्यंत आईवडिलाला भरपूर सांभाळा आणि आईवडिलाची तुम्ही हस्ती चांगल्या ठिकाणी नेऊन लाखो रुपये खर्च करून मला हीच करायची अशा काही गोष्टी करू नका. तुम्ही काहीतरी झाडे लावा, झाडासाठी तुम्ही अं, हे आता मी जी आमच्या भावानी चार भावानी उपक्रम केलेला आहे असाच उपक्रम करावा आणि पाणी एकतर दूषित होणार नाही किंवा म्हणजे निसर्ग जपला जपला पाहिजे, ह्या गोष्टी निसर्ग जपला पाहिजे, आठवण राहिली पाहिजे. विशेष म्हणजे श इतके आयुष्य म्हणजे हजारो वर्षे म आठवण राहिली पाहिजे, असा उपक्रम करा काहीतरी.
अच्छा, अ, चांगला संदेश आहे. अ, आता काही कुटुंबीय महिला सोबत येतात माझ्या, अ, काय सांगाल बरं तुमच्या अ, तुम- तुम्ही मुलगी आहेत ना त्यांचे, ज्यांचं निधन झालं त्यांचे, काय नाव आहे तुमचं?
विजाबाई पडू.
इकडे अलीकडे या इकडे. काय अ, आता अ, तुमच्या वडिलाचं निधन झाले, आज तिसरा दिवस आहे आणि झाड लावले तुम्ही बहीण भावांनी मिळून.
काय पलंगावर पलंगावर झोपलेलं होतं, पडलं.
हम्म.
मग माझ्या भाऊ भाऊजाईनं सेवा केली, मी घडेल तशी केली, पण ती उठलंच नाही.
हम्म.
तर आज तिसरा दिवस आहे, आज वारलं.
हम्म.
मग ती असं असं आपण झाडं लावू म्हणली, मग केलं ही.
काय वाटतं बरं तुम्हाला एकंदरीत आता झाडं अ, हे लावलेले आहेत त्याबद्दल तुम
अशी आठवण राहील आपल्या वल्लाची.
हम्म.
हिथं बसले की आपल्या वल्लाचं हिथं ही केलं म्हणून आपल्याला आठवण राहते, म्हणून ही केलं आम्ही पाच भावानी.
हम्म, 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 हम्म.
चार भाऊ आहे तर मी एकटी आहे.
काय सांगाल बरं लोकांना आता तुम्ही?
असंच करावं, असंच राहावं.
हम्म.
बरं, होय.
काय नाही दुसरं.
काय सांगाल आता इथं अ, तुम्ही हा उपक्रम राबवताय कुटुंबाच्या तुमच्या वतीने सर्व, काय वाटतं, क कसं वाटतं बरं एकंदरीत? आता झाडं लावलेत हे सर्व इतर अ, ज्या ठिकाणी अ, त्याचा ख त्याच्यावर खर्च करणं म्हणा किंवा इतर ठिकाणी अस्थि टाकण्यापेक्षा इथं झाड लावलं आहे त्या अस्थिवर.
अ, इथं असल्यामुळं म्हणजे एकतर प्रदूषण प्रदूषण कमी झालं ही गोष्ट तर आहे.
हं. हं.
पण आम्हाला असं आम वाटणार नाही की आमचे आजोबा आमच्यापासून दूर गेलेत.
हं, हं, हं.
कायम ते आपल्याजवळ आहेत.
हं.
असं आम्ही जेव्हा हे झाडं मोठे होतील, आम्ही झाडाखाली बसू किंवा त्याची फळं खाऊ, तेव्हा आम्हाला कायम त्यांची आठवण येत राहील आणि आपले आजोबा आपल्या जवळच आहेत असं आम्हाला वाटेल.
हं. अच्छा, तू का काय संदेश, तुझा का संदेश काय असेल की अ, याबाबत काय वाटतं, नागरिकांना काय संदेश करशील?
अ, सर्वांनी अ, तेच नदीमध्ये विसर्जन करण्यापेक्षा आणि अ, पाण्याचं प्रदूषण करण्यापेक्षा प्रत्येकाने असंच फळाची झाडं लावावी आणि अ, प्रदूषण पण टाळावं आणि आपल्या म म्हणजे अ, आठवणीत पण राहतील आपले.
काय नाव का तुझं, नाव काय तुझं, काय करते तू,
अ, विशाखा वडवले. मी डॉक्टर आहे, मेडिकल ऑफिसर आहे.
कुठं?
अँदूर, प्राथमिक आरोग्य केंद्र अँदूर.
अच्छा, बघा रुईभर गावामध्ये नेमकं इथं एका शेतकऱ्याचं निधन झालं आणि या शेतकऱ्याच्या आज तिसरा दिवस आणि इथं आज त्यांनी झाडं लावलेत. वडिलाचं तिसऱ्या दिवशी अस्थि पुरली खाली आणि तीन झाडं लावलेत. म्हणजे हा एक वेगळा अनोखा संदेश दिलेला आहे त्यांनी, समाजापुढं वेगळा संदेश ठेवलेला आहे की आपण अस्थि अस्थि कुठंतरी नेऊन टाकणं, नदीमध्ये नेऊन टाकणं, त्या वायपट अस्थि घालवण्यापेक्षा त्यांच्याच शेतामध्ये त्यांनी आज अस्थि पुरली आणि त्याच्यामध्ये अस्थि विसर्जन केलं आणि त्याच्यावर झाडं लावलं. म्हणजे आयुष्यभर त्यांना आठवण राहणार आहे आणि एक पर्यावरण दूषित होण्यापेक्षा, वातावरण दूषित होण्यापेक्षा, पाणी घाण होण्यापेक्षा हा एक समाजापुढं वेगळा संदेश ठेवलेला आहे. मी हुकमत मुलानी, रुईभर, उस्मानाबाद, धाराशिव.
ते असे टाका असे असे.
तिथंच.